मुंबईमध्ये पुन्हा एकदा Shiv Sena शिंदे आणि ठाकरे गट एकमेकांच्या समोर आले होते. मात्र पहिल्यांदाच या दोन गटांनी सामंजस्याची भूमिका घेत तोडगा काढलाय. Chembur च्या पांजरपोळ इथल्या Shiv Sena शाखा क्रमांक एकशे सेहेचाळीसच्या जागेवरून शाखेवरून किंबहुना हा वाद पेटला. ही शाखा माजी आमदार तुकाराम काते यांच्या ताब्यात होती. मात्र ते शिंदे गटात गेल्यावर शाखेला ठाकरे गटाने टाळं ठोकलं. अनेक दिवस शाखा बंद होती. मात्र शिंदे गटाच्या वतीने शाखा दुरुस्त करण्याचा प्रयत्न होताच प्रमोद शिंदे आणि शिवसैनिक तिकडे पोहोचले. यामुळे वाद निर्माण झालेला मोठा पोलीस बंदोबस्त आला. अखेर या शाखेचे आता दोन भाग केले जाणार आहेत. अर्धी शाखा शिंदे तर अर्धी शाखा ठाकरे गट वापरणार आहे.
खरं तर सकाळचा हा वाद तुम्ही सामंजस्याने मिटवला दोघांनी बसून, पण नेमकी ही स्थिती गेल्या अनेक दिवसापासून तुमची ज्या तुम्ही ज्यावेळेस शिंदे गटात गेले त्यावेळेस तुम्ही टाळा मारून गेले, त्याच्यावर त्यांनी येऊन टाळा मारला, तेव्हा देखील वाद झाला आणि आज देखील हा वाद झालेला दिसून आला.
अ, सर्वप्रथम तुम्हाला एवढंच सांगतो की ही शाखा नाही आहे, हे अ, संपर्क कार्यालय आहे आणि हे आपण अ, सरकारी आमदार फंडातून बांधलेली वास्तू आहे. मला बसायला जागा नव्हती म्हणून इथे आम्ही वापरत वा ही शाखा वापरत होतो. मी एवढंच माझ्या मनाशी नेहमी बोलतो की आम्ही मेल्यानंतर हे काय उरावरती घेऊन जाणार नाही, मी ही इथेच राहणार आहे. म्हणून कुठे पण काही बैमानी न करता अ, सर्व बाळासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे, त्याच्यावरती बैमानी करायची नाही. म्हणून हे शाखेचं पूर्ण या कार्यालयाचा पूर्ण ताबा माझ्याकडे असताना सुद्धा मी अ, इथले जे अ, शाखा प्रमुख आहेत अविनाश शेवाळे, त्यांना बसायला जागा नाही आहे, म्हणून ही ती बाजूची जी जागा आहे ही जागा मी त्यांना माझ्या स्वखुशीने दिलेली आहे. कुठेच संघर्ष न करता ही जागा त्यांना मी दिलेली आहे.
धन्यवाद. माझ्याबरोबर तुकाराम काते होते, ज्यांचं म्हणणं असं आहे की आता आम्ही ही जागा त्यांना दिलेली आहे आणि कुठलाही संघर्ष जो आहे तो होऊ नये म्हणून हा मध्यम मार्ग काढण्यात आलेला आहे. मात्र गेल्या अनेक दिवसाचा वाद जो आहे तो आज मिटलेला आहे आणि या जागेचे आता दोन भाग होणार आहेत. एक Shiv Sena शिंदे गटाकडे असेल तर दुसरा Shiv Sena ठाकरे गटाकडे असणार आहे. कॅमेरा पर्सन कुणाल बांद्रेचा प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.